जवळ.
मला आज आपल्याला टीचरने सांगितलं की माऊलींनी वेद बोलावला, डबल त्यांना रेड्याला चपके च चापटाचे फटके मारले, ते ज्ञानेश्वर महाराजांच्या अंगावर उमटले. मग मग यातून यातून ज्ञानेश्वर म्हणजे सगळे माणूस जरी वेगळा असला तरी त्यांचा आत्मा एक असतो असं आपल्याला टीचरनी सांगितलं. आणि आपल्याला आपण दररोज असे गणेश वंदना करायला पाहिजे हे आपल्याला टीचरनी सांगितलं. आणि आणि म्हणजे हे एक दिवस मा माऊली माधु माधुकिरी वाढायला गेलते तेव्हा त्यांना कोणी नाही दिलं, चिखल असे त्यांच्या ब ब याच्यात टाकत होते. मग एक दिवस एका एका याने माणसाने त्यांनी त्यांची गोदी पायाने तुडवली, त्यांना खूप राग आला. ते ते रागात सिद्धबेटात गेले, ताटी लावून घेतली. एवढ्याशा मुक्ताईने त्यांना सांगितलं की म्हणजे अभंग गायले ताटीचे. मग मग ज्ञानेश्वर महाराजांनी मुक्ताईला म्हणजे लहान मोठ्यांनी लहानाचा असाही आदर करावा हे याच्यातून बहीण भावाचं प्रेम सिद्ध होतं असंही आपल्याला टीचरनी सांगितलं. आणि thank you.
विवेकाबद्दल बोलणार थोडं. विवेकाबद्दल बोलणार थोडं.
हां, टीचर आपल्याला विवेकाबद्दलही बोललेले. जसं काही मुलांचं नाव असतं विवेक, पण त्यांना विवेकाचा अर्थही माहीत नसतं. आणि thank you.
विवेकाची व्याख्या विवेकाची व्याख्या काय सांगितली?
आपल्याला विवेकाची व्याख्या दिली सर.
ठीक आहे, झालं. सर्वात महत्त्वाचं, हा जो रंगमंच आहे तो म्हणजे आपल्यासाठी उपलब्ध केलेला आहे. आपण जे शाळेमध्ये असेल किंवा या पाठाला असेल किंवा इतर समाजातून कोणत्याही क्षेत्रातून जे ज्ञान आपल्याला मिळतं त्याचं प्रकटीकरण करण्यास आपल्याला जमायला पाहिजे आणि त्याची सुरुवात ही शाळेपासून होते आणि शाळेने हा रंगमंच आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. आपण त्याची सुरुवात आता जशी हिनं केली, मला वाटते पहिलीच वेळ तुझी असेल इथे येऊन बोलायची, बरोबर आहे? तर ही सुरुवात आपल्या सर्वांची झाली पाहिजे. त्यामुळेच मी आता तसं पाहिलं तर ह्या मुलींनी हात वर केले होते, पण त्यांनी अगोदर बोललेले आहेत या मंचावर येऊन. पण नवीन प्रत्येक वेळी त्यांना जर संधी दिली तर नवीन तसे जागेवर बसून राहतील, त्यांच्यामध्ये ती डेअरिंग वाढणार नाही. त्यामुळे प्रत्येक वेळी आपण नवीन अशा विद्यार्थ्यांना इथं संधी देणार आहोत. ठीक आहे. ज्ञानेश ज्ञानेश्वरी तिने आज आपलं म्हणणं या ठिकाणी मांडलं. मी मॅडमना विनंती करतो की तिला आपण सन्मानित करायचे.
या समोर. आणि तुम्ही पॉइंट काढताय ही चांगली गोष्ट आहे, पण ते पॉइंट तुमच्यासाठी घरी वाचनासाठी वगैरे ठेवा. ज्यावेळेस तुम्हाला इथं बोलवलं जातं ना त्यावेळेस तुमच्या मना तुमच्या बुद्धीमध्ये जेवढं साठलेलं आहे तेवढंच बोलायचं आहे, त्या वहीचा किंवा त्याचा आधार घ्यायचा नाही. ठीक आहे. यानंतर पुढे.
रामकृष्ण हरी. माझे नाव वैष्णवी विष्णू जाधव. मी आठवी क मध्ये शिकत आहे. तर माझ्या जे लक्षामध्ये आहे मी तुम्हाला सांगणार आहे. तर ज्ञानेश्वर महाराजने ज्ञानेश्वर महाराजांना लोक इतके काही बोलत असतानाही त्यांनी राग मानला नाही. त्यांनी खूप त्रास सहन केला. प्रत्येक माणसाची एक सहनशक्ती असते. त्यावेळी ते महाराजांची सहनशक्ती संपली. त्यांचा खूप अपमान केल्यानंतर ते सिद्धबेटात गेले आणि ताटी लावून बसले. तर छोटीशी छोटीशी मुक्ताबाई त्यांची समजूत काढायला लागली. तर त्यांनी ताटीच्या अकरा ठिंगामधून त्यांनी समजूत कशी काढली ही मला समजली. तर ज्ञानदादाने ते सांगितले की मुक्ताईचं बरोबर आहे, मग त्याने मारलं. ते त्यांचा असं विचार होता, मी लोकांना तोंड कसं दाखवणार, मी काय करणार. त्यासाठी त्यांनी अनेक चमत्कारही केले, अनेक चमत्कारही केले. तर तसंच टीचरने सांगितलं की आपलं स्मरण वाढवण्यासाठी मंत्र सांगितला, ओम गम गम नमः. हेच ना? तर त्यांनी असा हा मंत्र सांगितला, ते माझ्या ध्यानात राहिले. तर त्यांनी अगोदरही आपल्याकडून म्हणून घेतले की त्यांचं असं म्हणणं होतं की मी जे सांगितलं त्यांचं स्मरण व्हावं. ज्ञानेश्वर महाराज जे जे कष्ट ज्यांना जे संकट आले ते समोर कसे गेले, त्यांनी त्यांचा सामना कसा केला हे मला समजलं. धन्यवाद.
खूप छान. मी कैलास आवाडे बंधूंना विनंती करतो त्यांनी या विद्यार्थ्यांना सन्मानित करायचे. तू बोलला वाटतं नाही याच्या अगोदर? हां, लेट झालं. नाव सांगायचं.
रामकृष्ण हरी सर्वांना. माझे नाव केदार सचिन होलटे. मॅडमनी सांगितल्याप्रमाणे मी सर्व श्रवण केले आणि मॅडमनी गणेश म्हणजे काही म मंत्र सांगितले आणि ते गणपती पुढे बसून तो मंत्र श्रवण करायला सांगितला. धन्यवाद.
बोल ना, झालं बघ, अजून थोडंसं आठव, विचार कर अजून एक, हा थोडस. तू काय आज शिकला, तुला काय आठव थोडस. गुरुविषयी बोलले आहे.
गण गणपती गणपतीचे भाऊ कार्तिक स्वामी आणि गणपती त्यांच्या दोघांमध्ये भांडण लागलं की आमच्या दोघांमध्ये श्रेष्ठ कोण. ते आई वडिलांकडे गेले आणि आई वडिलांना सांगितलं आमच्या दोघांमध्ये श्रेष्ठ कोण. तर ते म्हणले आपण पृथ्वीची प्रदक्षिणा घालू आणि आणि मग जो ज्यांची सगळ्यात पहिल्यांदा प्रदक्षिणा पूर्ण होईल ते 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 श्रेष्ठ. त्यांनी गणपतीचे वाहन उंदीर आणि कार्तिक स्वामींचे वाहन मो मोर होते मोर मोर होते आणि आणि कार्तिक स्वामी प्रदक्षिणा मारण्यासाठी गेले आणि गणेश गणपती बुद्धिदा बुद्धिदाता असल्याने त्यांना समजले आई आई यांच्या चरणाशी देव आहे, आई आई वडिलांच्या चरणाशी देव आहे, म्हणून त्यांनी आई वडिलांच्या चरणाला प्रदक्षिणा घातल्या. धन्यवाद.
भागवत सर, आपणास विनंती की आपण या विद्यार्थ्यास सन्मानित करायचे. मुलामध्ये कोणी आहे का बोलू इच्छिणारा? मुलामध्ये तो बोललाय ना अगोदर, नाही बोलला? ये, व्यवस्थित बोलाय ना.
रामकृष्ण हरी. माझं नाव सार्थक संतोष जानबरे. मी आत्ता आठवी जे मध्ये शिकत आहे. तर आज हे चौथं पुष्पामध्ये मॅडमने आपल्याला सांगितलं की गुरु परंपरा कशी असते, कंठामध्ये सरस्वतीचा वास, तसेच हृदयामध्ये गुरूंचा वास असतो आणि हे कशा प्रकारे म्हणजे क काय केल्याने काय होत असतं हे सा हे आम आपलं आम्हाला मॅडमने समजून सांगितलं. आणि कार्तिक स्वामींची देखील गोष्ट सांगितली. गणपती आता आहे तोपर्यंत आणि गणपती उठल्यानंतरही म्हणजे कोणतं स्मरण करावं, स्मरण केल्याने काय होतं, असं या बऱ्याच गोष्टी मॅडमने आम्हाला समजून सांगितल्या.
कार्तिक स्वामींची गोष्ट मी तुम्हाला परत एकदा सांगतो. एकदा कार्तिक स्वामी आणि गणपती बाप्पांमध्ये थोडासा वादविवाद व्हायला लागला आणि ते दोघे त्यांचा न्याय मिळवण्यासाठी आपल्या आईवडिलांकडे गेले. त्या गणपतीच्या आईवडील किंवा कोण असतील तर ते म्हणजे शंकर आणि पार्वती माता. ते त्यांच्याकडे गेले आणि शंकर देवांनी सांगितलं की तुम्ही जे पृथ्वीला सर्वात आधी प्रदक्षिणा मारतील किंवा प्रदक्षिणा पूर्ण करतील ते सर्वात श्रेष्ठ असेल. मग कार्तिक स्व कार्तिक स्वामींनी आपल्या वाहनावर बसून कार्तिक स्वामींनी आपल्या वाहनावर बसून पृथ्वीला प्रदक्षिणा मारायला सुरुवात केली. तेव्हा गणपतींनी आपल्या अष्टांग अष्टांग जमिनीला टेकवून अष्ट अष्टांग जमिनीला टेकवून गण शंकर आणि पार्वती मातेचे चरण धरले आणि उंदरा त्या गणपतीचं वाहन म्हणजे उंदीर, त्या उंदरावरती बसून आपल्या आईवडिलांना प्रदक्षिणा मारली. हे हे मला समजलं आणि आईवडिलांच्या चरणाशीच आपले आपलं सर्वस्व असतं हे मला समजलं. आणि मॅडमने सांगितलं गुरु गुरु आपले पहिली गुरु म्हणजे आई, दुसरं दुसरं म्हणजे वडील, तिसरे म्हणजे शिक्षक आणि चौथे म्हणजे सद्गुरू असतात, हे देखील मला समजलं. आणि
विवेकाविषयी खूप बोलले.
हा हा आणि गणपती जसं गणपतीच्या शरीरावरून काय बोध होतो हे सुद्धा मॅडमने आम्हाला सांगितलं.
विवेक विवेक
गणपतीचे कान मोठे असतात म्हणजे सुपा एवढे असं मॅडमने म्हटलं होतं. तर त्या सूप आपण धान्य पाकड्याला जे सूप घेतो त्याच्यामधून खराब धान्य बाहेर जातं आणि चांगलं धान्य चा चांगलं धान्य सुपामध्ये राहतं असं हे केलं. आणि त्याच्यातून बोध काय झाला तर गणपतींचे कान मोठे आहेत आणि ते आपण हे करून अंगीकारून घ्यावे याच्यासाठी काही ऐकायचं ते चांगलं ऐकायचं आणि चांग तसंच तसंच आत्म तसंच आपल्या अंगीकार तसंच आपण अंगीकारून घ्यायचं. आणि गणप गणपतीचं पोट मोठं काय आहे याच्याबद्दल थोडी माहिती सांगितली. ती म्हणजे अशी की गणप गणपती सर्वांच्या चुका किंवा सर्वांचं चुका वगैरे असं आपल्या पोटामध्ये घालतात, वादविवाद न करता त्यांना एक संधी देतात. हे आम्हाला मॅडमने आज सांगितलं. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
छान. भाग्यश्री समोर ये रे बाळा इकडे. भाग्यश्रीच्या हस्ते या विद्यार्थ्याचा सन्मान आपल्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये.
आता लकी ड्रॉ
ती काढायची
नाही, सात काढायचे का? सात ना,
सर यांचा तास आहे ना, नंतर लवकर काढायला सांगितलं मॅडमनी बरं का.
पाच.
कारंजकर मॅडमनी लवकर सोडायला सांगितलं.
सव्वा अकराला सांगितलं होतं,
हां, डबे सोडून घ्या.
किती चिठ्ठ्या काढायच्या?
दहा काढून घ्या. हा, पहिलं नाव आहे शीतल भालेराव. लवकर यायचंय. मॅडमनी यांना सन्मानित करायचे. त्यानंतर पुढील नाव आहे फरजाना शेख.
ते कसं इथे
हां, त्यानंतर पुढील नाव आहे श्रद्धा घनवट.
टाळ्या वाजवा रे जरा.
टाळ्या. त्यानंतर पुढील नाव आहे हर्षवर्धन गाडवे. मी कैलास सावळे यांना विनंती की आपण. त्यानंतर पुढील नाव आहे श्रावणी गोरे.
अरे लकी ड्रॉ म्हणजे त्यांचं नशीब पावर आलं तिथे.
टाळ्या टाळ्या.
हे लकी ठरले त्यांच्या पण.
त्यानंतर पुढील नाव आहे निलेश पाटील. पुढचं नाव आहे विमल विमल गडदे. भागवत सर आपण या पुढं. त्यानंतर पुढील नाव आहे युवराज राऊत. थांबा भागवत सर घ्या हे पण. त्यानंतर पुढील नाव आहे क्षितिज देशमुख काका आहेत का इथं? त्यानंतर पुढील नाव आहे सोहम साबळे.
थांब थांब थांब.
फोटो काढायला सांगा.
ओके सर, तुम्ही घ्या का?
लगे नाही नाही काही नाही घ्या.
झालं का?
त्यानंतर पुढील नाव आहे राजनंदिनी.
तुम्ही करा ना एक सत्कार, तुमचा फोटो आला पाहिजे. या ना, या तुम्ही घ्या.
घ्या पुढे. राजनंदिनी. आता हे दोघांमध्ये एक कसं आहे,
आता एकच राहिलं ना?
एकच राहिले,
हा,
नाव जास्त झाली का?
ठीक आहे.
आता दोन दोन नाही नाही काम करा ना, दोन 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 पेन वाटून द्या मला.
मला येऊ दे, ये तू पण ये.
दोन.
नाही देऊ आपण त्यांना याच्यानंतर धरा दोघांनाही आपण देऊ.
दोघात लावा, दोघात लावा. काय?
मी देतो तुम्हाला.
लकी ड्रॉ झाले विद्यार्थी.
हा, सामूहिक प्रसाधनासाठी तयार व्हायचंय. सामूहिक प्रसाधना
सर ताट बसा, डोळे बंद करा.
एकदम मागाशी मॅडमनी सांगितल्याबद्दल, मागाशी मॅडमनी सांगितल्याबद्दल कसं सांगितलं बसायला? हा, एकदम ताट. डोक्यातील सर्व बाहेरचे विचार काढून टाकायचे, माऊलीचं स्मरण करायचंय. एक हा घ्या. हा, असं राहू दे.
आता विश्वात्मके देवे तेने वागयत्न तोषावे तो सदा वेंकसाय हे वेंकटांची व्यंकटे सांडो तया सत्कर्मी रतिवाणो भूता परस्परे पणो मैत्री जीवांचे दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांछित तो ते लाभो प्राणी जात वर्षक सफळ म्हणणे ईश्वर निशांची मांदियाळी अनवर्त भूमंडळी भेटतू मुख चला कल्पतरूंचे आरव चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव पुरुषांचे चंद्रमे जे लांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु किंबहुना सर्व सुखी पूर्ण होई तिन्ही लोकी भजे स्वादी खंडित आणि ग्रंथ प्रजिंदिये विशेषी लोकिये दृष्टा दृष्ट विजय होवेजी एक म्हणे श्री विश्वेश्वराव आहोई दान पसाव तेने वरे ज्ञानदेव सुखिया झाला तेने वरे ज्ञानदेव सुखिया झाला तेने वरे ज्ञानदेव सुखिया झाला. ओम शांती शांती शांती.